नाही झालं तर बॉम्ब तर मारते ना तिकडे जाऊन.
ताकद वाढली,
असं वाटत नाही का?
कमी झाली.
अशी फाईट तर फाईटच होणार आहे, पण सुप्रिया सुळेंचं तिकीट लागेल
बर बर
अहो दहा वेळा होऊ द्या, कुणी होऊ द्या.
हां
आणि देशामध्ये नरेंद्र मोदी चांगलं काम करतात, शंभर टक्के येणार.
बर, परत येतील सत्तेत? अ, नमस्कार. आज आपण आलोय बारामती मतदारसंघामधील अ, बोपगाव या ठिकाणी आणि आज आपण बारामती बोपगावमधील या अ, लोकांचं काय मत आहे, अ, बोपगावमधील वातावरण काय आहे, लोकसभेला supriya sule आणि त्यांच्या भाऊजाई अ, sunetra pawar यांच्यात लढत होणार आहे. अ, या ठिकाणी काय मंडळी बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडून मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
अ, लोकसभेचे इलेक्शन लागले आता, वातावरण बारामतीला सगळं तापलेलं आहे.
हो बोला. हो,
काय वाटतं यंदा बारामतीतून कोण खासदार होईल, supriya sule होतील का sunetra pawar?
अशी फाईट तर फाईटच होणार आहे, पण सुप्रिया सुळेंचं तिकीट लागेल.
बर बर. अ, काय तरुणांच्या अपेक्षेत होणाऱ्या खासदाराकडून?
तरुणांच्या अपेक्षा अशा काही नाहीत, आता रस्ते वगैरे सगळे चांगले झालेले आहेत. तरुणांना फक्त रोजगार आता मिळाला पाहिजे, ही तरुणांची प्रमुख मागणी असणार आहे.
बर हं. अ,
त्यासाठी सुप्रियाताई सुळे सुविधा आपल्या संसदेत चांगलं काम करतात, supriya sule येतील निवडून.
बर. अ, असं वाटत नाही दादांची आता कुठेतरी ताकद वाढलेली आहे बा- महायुतीमध्ये गेल्यामुळे अ, कुठेतरी अ, सुप्रिया सुळेंना ही निवडणूक जड जाईल असं वाटतं?
नाही, दादांची ताकद म्हणजे पैशाची ताकद आहे.
बर.
दादांचं असं काम बारामतीमध्येच आहे आणि ताकद दादांची पैशाने वाढलेली आहे.
हं. बर. दादांच्या इकडे काम नाहीये?
दादांचं इकडं काम नाही आहे, फक्त बारामतीत काम आहे दादांचं.
बर. बारामती शहर का बारामती तालुक्यात फक्त?
बारामती तालुक शहरापुरतं, तालुक्यात पण नाही.
बर.
आपल्या पुरंदरच्या बाजूने जे बारामती तालुका आहे तिकडं काय काम नाही दादांचं.
हं. बर. काय अजून विकास कामं झाले पाहिजेत बोपगावमध्ये?
बोपगावमध्ये आता विकासाची कामं अशी काही राहिलेली नाहीत.
हं.
ताईंच्या माध्यमातून बऱ्यापैकी कामं झालेली आहेत.
बर.
पिण्याचं पाणी पण येते आता घरोघरी, टँकर पण चालू आहेत आता वाड्या वस्त्यांवरती, त्यामुळं ताईंचं काम चांगलं आहे.
हं. अ, काय वाटतं काय वाटतं अजून अ, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल काय म्हणणं आहे?
नाही, देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीच पाहिजेत, परंतु स्थानिक लेवलला प्रत्येक भागामध्ये त्यांचा त्यांचा नेता जो असतोय तो त्यांचं त्यांचे कामं चांगले करतोय आणि देशामध्ये नरेंद्र मोदी चांगलं काम करतात, शंभर टक्के येणार.
बर. हं. बर, परत येतील सत्तेत? बर. मग असं वाटत नाही कुठेतरी अ, आपला जो इथला जो खासदार निवडून जाणार आहे तो कुठेतरी सत्तेसोबत असेल तर विकास लवकर होईल, जास्त होईल असं वाटत नाही?
नाही नाही, दादांचं क सत्तेसोबत जाणं म्हणजे फक्त त्यांचा बचाव करायचा आहे, आपल्या जे घोटाळे वगैरे केले ते वाचवण्यासाठी ते सत्तेत गेलेले आहेत, काम करायचं म्हणून नाही गेलेले.
बर बर. अ, काटेकी टक्कर होईल का एकतर्फी लढत होईल असं वाटतंय?
नाही, टक्कर काटेकीच होणार, शंभर टक्के काटेकी होणार टक्कर.
काय वाटतं तरुणांचा कल कोणाकडे, ताई का वहिनी?
ताई,
ताई. बरं, ठीक आहे, धन्यवाद.
thank you.
बाबा नमस्कार.
काय हो? बोला. नमस्कार.
अ, इलेक्शन लागले, अ, काय वाटतं कोणाचं हवा आहे आता सध्या, ताई का वहिनी?
बरं बरं बोला. हे बघा,
हवेचं आज कुणी काही सांगू शकत नाही.
हम्म.
उद्या काय होईल, जनताच वैतागली या राजकारणाला.
बर. का हो?
अहो रा काय आज इथं तर उद्या तिथं, त्याच्यामुळं लोक फार हे झालेले आहेत, विचलित झालेत.
हां. बर. काय वाटतं कोणाची ताकद जास्त आहे, ताईची का वहिनी?
अहो ताकद आज कुणीच कुणाला सांगू शकत नाही.
हां.
लोक काहीही बोलतील, त्याचा उपयोग नाही, हे सांगतो मी.
बर. हां. बर.
विचलित झाले सगळं.
हां.
आज सकाळी एका पक्षात तर संध्याकाळी दुसऱ्या पक्षात, लोक फार हे झालेत.
हम्म.
लोकांना काय, लोकांचा विचार ही जनतेचा विचार कोणच करीत नाही, कोणच नाही करीत.
बर. काय दादांचा निर्णय चुकलाय असं वाटतंय काय?
हे बघा, कुणी कोणाचा निर्णय चुकलाय, आम्ही लोक लोक काय बोलणार नाहीत.
हां. बर.
ते मतदानाच्या टायमाला ते व्यवस्थित करणार आहेत का जे करायचे ते.
का काय काय विचार करून मतदान करणार आहेत लोक यावेळेस?
आता घेतली तर पन्नास साठ टक्के मतदान होणं मुश्किल होणार आहे.
बर, का हो?
का हो म्हणजे लोक म्हणतात ना, हे एवढं आपण मतदान करायचं जायचं करायचं, वेळ मावळायचा, ह्यांनी जनतेकरता केलंय काय?
हं. हं. बर.
ह्यांनी प्रत्येकाने स्वतःच स्वार्थ बघितलेले आहे.
बर.
कुणी असो कुणी असो, नाव नाही घ्यायचं आपल्याला.
बर, बरोबर आहे. बरोबर आहे. कुणी?
काय जनतेचं आज पाणी नाही प्यायला लोकांना, हां पाण्याची व्यवस्था नाही.
बर.
एक हा हा करू करू फक्त निवडणूक आश्वासन देणार की मग गेले, एकदा निवडून गेले कुणी असो, पाच वर्ष काही गावखेड्यात लक्ष देत नाहीत.
हम्म. तीन तीन वेळा इथून अ, supriya sule खासदार आहेत.
अहो दहा वेळा होऊ द्या, कुणी होऊ द्या,
हां. नाही, पाण्याचा प्रश्न सुटला नाही मग अजून.
अहो आमच्या पुरंदरचा काय विकास आहे? हा बिलकुल नाही विकास आहे का पाणी?
हां. बाप.
आज पुरंदरमध्ये निराधरण पुरंदरमध्ये आणि आम्हाला पाणी प्यायला नाही, अशी परिस्थिती आहे.
हम्म. बरोबर.
आता काय लोक काय बोलत नाहीत मतदानात.
हम्म.
मत
कोण कोण सोडेल पाण्याचा प्रश्न, कोण सोडेल असं वाटतंय?
आता जनताच वैतागली यांना, त्याच्यामुळं जनताच वैतागली असल्यामुळं लोक ह्या विषयात कुणी बोलणार बी नाहीत.
हां. बर. बर.
का कोण बोललं आणि काय बोललं त्यापेक्षा लोक म्हणणार बा येऊ येऊ करू करू, असंच आहे सगळं.
हां. बर. बर. अ, धन्यवाद. अ, अजून काही इथं ग्रामस्थ आहेत, आपण त्यांचं पण मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथं कट्ट्यावरती काही लोक बसले आहेत, आपण त्यांचं पण मत जाणून घेणार आहोत. तुमचं पण मत महत्वाचं आहे तरुणांचं. अ, नमस्कार काका, बरी का तब्येत?
नमस्कार, बोला. एकदा
बर, बसतो जरा.
बघा बघा.
अ, लोकसभेचं इलेक्शन लागलंय, अ, काय वाटतं यंदा कोणाची हवा आहे?
हो. अरे काय आता हवा काय खोटी बी असते काय, पण आमच्या मतदारसंघात विचारू का कुठं?
हम्म. तुमच्या मतदारसंघातलं बारामती.
काय जरा पवार पवार साहेबांचं वाटते जरा.
बर, का हो?
सुप्रियाताई. हा का म्हणजे पवार साहेब आहेत ना, पवार साहेबांमुळे अगदी शंभर टक्के.
सुप्रिया सुळेच का? बर, साहेबाकडे बघून मतदान आहे. दादांची ताकद वाढली असं वाटत नाही का आता भाजप सोबत गेल्यामुळं?
नाही, दादा ताकद वाढली,
असं वाटत नाही का?
कमी झाली, कमी झाली.
कमी झाली कशी काय?
अहो कमी झाली.
हम्म.
आतापर्यंत त्यांनी आम्हाला हे केलं ना, आता आम्हाला एकदम सोडून गेले, चुकीचं आहे ते.
बर,
तसं नको.
निर्णय चुकीचा वाटतोय.
हां, चुकला चुकला.
निर्णय चुकलाय म्हणायचं. फटका बसेल का फायदा होईल दादाला?
दादाला फटका बसेल.
हा, बर. काय काय ग्रामस्थांच्या काय अपेक्षा आहेत होणाऱ्या खासदाराकडून?
खा खासदाराकडून अहो, काय अपेक्षा आहे आम्हाला?
नवी हो.
पाणी नाही, काय नाही, पाणी आलं पाहिजे.
बर, आता तुम्ही म्हणले अ, पाणी पाहिजे, पाण्याचा प्रश्न सुटत नाहीये.
हं.
अ, supriya sule तीन वेळा येथून खासदार आहेत.
हं.
अ, sharad pawar केंद्रात बी बरेच काळ मंत्री होते. पाण्याचा प्रश्न अजून तसाच कसं काय राहिला बरं? काय वाटतं?
राहिला थोडा राहतो, काहीतरी अडचणी असतात.
बर.
आता दादा बी पहिले होतेच की आमचे सगळे, मग त्यांनी तरी कुठं आता उलट सुटेल.
हम्म हम्म. हा,
हं.
काय वाटतं, काटेकी टक्कर होईल का एकतर्फी होईल लढत?
नाही, थोडी होईल टक्कर, टक्कर होईल, टक्कर.
टक्कर होईल. दादांच्या कामामुळे तरुणांचा कुठेतरी कल.
कामामुळं नका म्हणून नाही, तशी टक्कर दादा नाही, कामामुळं म्हणू नका.
मग बर बर बर. अजून अजून काही लोक आहेत, आपण त्यांचं पण मत जाणून घेऊया. अ, दादा, काय सांगाल, काय वाटतं या बारामतीत यंदा काय होईल? नवीन खासदार अ, बघायला भेटेल का परत चौथ्यांदा शपथ घेतील?
नाही, आहे तोच खासदार राहणार.
बर, कशामुळे बरं? काय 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 कामं झालं सांगू शकता जरा ताईंच्या मार्फत?
हा, काम भरपूर होत्यात होत्याल पुढं या उद्देशाने पवार साहेबांका बघून
बर. हम्म. काका सांगत होते पाण्याचा प्रश्न आहे, अजून सुटला नाही पाण्याचा प्रश्न.
हा, पाण्याचा प्रश्न पुरंदर हवेलीला जरा हे
सुटेल वाटतंय आता यंदा?
सुटेल आता काय वरून केंद्राचं हे आल्याशिवाय तरी.
काय वाटतं, केंद्राचं आता नाव घेतलं, केंद्रात कोण येईल परत?
केंद्रात आता तसं नाही काही सांगू शकत.
बर, काम कसे आहेत मोदींचे काम?
काय काम आहेत पण केंद्राचं काय सा- केंद्राचं काय सांगू शकत नाही.
हम्म. बर, इथून इथून कोण होईल खासदार बारामतीतून, ताई का वहिनी?
हा, ताई.
ताईच.
हा.
बर, नमस्कार.
नमस्कार.
अ, Maharashtra Prime न्यूज कडून आपण बारामती लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. काय लोकांचा कौल आहे, काय अडचणीत, काय समस्या आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काय वाटतं, यंदा बारामतीतून कोण खासदार होईल? नवीन खासदार भेटेल का परत चौथ्यांदा ताईच येतील?
ताई ताई.
हो.
काम म्हणजे काम आहेत त्यांचे.
बर.
आमच्या गावात तर खूप कामं आहेत त्यांचे.
हम्म.
आणि विशेष म्हणजे आमचं साहेबांच्यावर प्रेम आहे.
बर.
आणि आम्ही ज्या पक्षाचं काम करतो, आमदार संजयजी जगताप, त्यांचा पाठिंबा ताईंनाच आहे ना, त्यामुळं आम्ही ताईंच्या बरोबरच आहे.
हम्म. हम्म. बर. कुठेतरी भावनिकतेच्या मुद्द्यावर मतदान होईल असं वाटतं का कुठेतरी विकासाच्या मुद्द्यावर मतदान होईल असं वाटतं यावेळेस?
भावनिकता तर आहेच ना, आणि विकास पण आहे ना त्याच्याबरोबर.
बर. हम्म.
असं काही नाही अं, भावनिकताच नुसती, विकास पण आहे ना.
अ, दादा आता भाजप सोबत गेलेत, कुठेतरी दादांची ताकद वाढली असं वाटतं का? त्याचा फटका बसेल यावेळेस असं वाटतं कुठेतरी?
फटका बसेल हो का, बंद पडले.
बर.
इकडं जोरात आहे, <laughs> इकडं झाल्या चारशे वीस.
हा, इकडं वाजायला लागले, इकडं बंद पडलंय. <laughs> काय वाटतंय वरती केंद्रात मोदी सरकारच्या कामाबद्दल काय वाटतंय?
<laughs> हा? काय नाही हो, डावा दाखवून उजवा बाहेर काढतात ते.
बर.
इथं मग सातशे रुपयाचं सोपल्याचं पोतं दोन हजाराला देतात आणि आपलं दोन हजाराची बीक देतात आम्हाला शेतकऱ्यांना.
बर.
असं आहे.
काय वाटतं, सत्तेत येतील परत?
नाही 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 येऊच शकत नाहीत.
बर.
आणि महाराष्ट्रात तर नाहीच. अठ्ठेचाळीस पैकी पंचवीस सव्वीस खासदार तरी महा महाविकास आघाडीचे येणार.
बर. अ, काय सांगाल, वातावरण काय म्हणते बारामतीला सध्या? गरम आहे.
ताई फक्त, ओनली ताई.
एकतर्फी होईल का काटेकी टक्कर होईल?
एक तर बे तीन लाख मताधिक्याने येणार ताई.
बर, गेल्या वेळेसपेक्षा जास्त.
तीन लाख. काम आहेत ताईंची, जनसंपर्क आहे आणि स्वभाव चांगला आहे ताईंचा.
बर. हम्म.
सामान्य लोकांशी म्हणजे काय भेटगाठ होती.
बर.
कमीत कमी वर्ष सहा महिन्याने आमच्या गावाला तर येतातच ताई.
बर.
आमच्या सरपंचकीच्या कारकिर्दीत दोन वेळा आल्या त्या. सरपंच झाल्यावर आम्हाला शुभेच्छा द्यायला आल्या होत्या ताई.
अ, पाण्याचा प्रश्न बाबांनी मांडून दाखवलाय, बऱ्याच वर्षापासून पाण्याचा प्रश्न सुटत नाही, काय वाटतंय?
आता पाण्याचा प्रश्न कसं आहे माहिती आहे का, भौगोलिक परिस्थिती हा पण मुद्दा आहे ना त्याच्याबरोबर.
हं. बरोबर.
नुसतं म्हणजे ह्यांनी केलं नाही त्यांनी केलं नाही हा मुद्दा आहेच, त्यांनी लक्ष टाकलंच पाहिजे त्या बाबतीत आम्हाला पण खंत आहे.
बर.
पण भौगोलिक परिस्थिती पुरंदरची त्याच पट पद्धतीची आहे ना हो.
हं.
उंचावट्यावरचा भाग आहे, पाऊस जरी पडला तरी पाणी वाहून जाते.
बरोबर.
थोडंसं त्यासाठी जलसाठा वगैरे काही गोष्टी केल्याच पाहिजे.
सुटेल म्हणायचा प्रश्न.
नाही ना, सोडलाच पाहिजे त्यांनी त्या बाबतीत पण आम्ही आग्रही आहे ना, म्हणजे कार्यकर्ता आहे म्हणजे आग्रह बी केलाच पाहिजे ना कामांच्या बाबतीत.
बर. मग ठरलंय म्हणायचं यंदा परत कोण आहे, ताई का वहिनी?
फायनल फक्त ताई.
बरं बरं.
<laughs>
अजून काही लोक आहेत तिथं, आपण त्यांचं पण मत जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अं, मामा नमस्कार.
हा, नमस्कार.
काय वाटतंय, कुणाची हवा आहे?
हो, ताईंची.
ताई ताईंची का हो?
हो. काय काम आहेत भरपूर, अ, रोड वगैरे.
हां. हं.
आता पाण्याचा प्रश्न तुम्ही म्हणताय, तर पाण्याचं अजित दादा तिकडे गेल्यामुळे आता म्हणायला लागले तर आम्ही आणणार, आम्ही आणणार.
बर.
आणि मग एवढ्या दिवस काय हे करत होते का?
बरोबर.
हा,
अजून काय अपेक्षा आहेत अ, जनतेच्या?
जनतेच्या अपेक्षा पाण्याच्या आहेतच की, पण आता तिकडे गेले म्हणून ते म्हणतात आम्ही पाणी आणू.
हं. हं.
मग एवढ्या दिवस राष्ट्रवादीत पहिल्यांदा होती, मग तेव्हा नाही आणू शकले का?
बरोबर. तेव्हा विकास काम केले नाहीत का?
त्यांना विकास कामं केली की, पण आता सध्या त्यांचा जरा पाण्याचा मुद्दा जोरात चाललाय.
बरोबर आहे. सगळीकडे पाणीचाच मुद्दा गाजतोय बारामती तालुक्यात बघितलं तर.
हम्म.
बर. अ,
ते म्हणतात आणतो आम्ही पाणी इकडून गुंजवणीचं ह्याचं त्याचं, तर एवढे दिवस होतेच ना राष्ट्रवादीत.
हं. बरोबर.
आता एक हे झालं म्हणून तिकडे गेलं तर ते म्हणायला लागले पाणी मीच आणणार.
काय वाटतं, भावनिकतेच्या मुद्द्यावरती मतदान होईल का विकासाच्या मुद्द्यावरती मतदान?
विकासाच्या विकासाच्या भावनिकतेच्या नाही.
विकासाच्या मुद्द्यावर. तर मतदान करताना तरुणांनी काय लक्षात घेतलं पाहिजे? पक्ष बघितला पाहिजे का उमेदवार बघितला पाहिजे?
नाही, उमेदवार.
का बरं?
उमेदवाराची काम असले तर पक्ष कोणताही असो, पण काम करणारा पाहिजे ना.
बरोबर.
हा, त्या मुद्द्यावरती भावनिकतेच्या ह्याच्यावर नाही, उमेदवार तसा सक्षम पण पाहिजे.
बरोबर.
हम्म.
वरती केंद्रात मोदी सरकारबद्दल काय म्हणणं आहे?
वरती केंद्रात अं, काय होऊ शकतं तसं काय सांगू शकत नाही आज.
हम्म. वरती येतील का मोदी परत?
नाही, बहुतेक महाराष्ट्रात तर नाही.
महाराष्ट्रात तर नाही, वरचं काय सांगता येत नाही. बरं, जाता जाता परत एकदा बारामतीतून कोण शपथ घेईल खासदारकीची, ताई का वहिनी?
ताई ताई.
ताईच. बरं, सगळ्या जनतेचा कल आहे तो ताईकडे जास्त दिसतोय. अं, अजून या ठिकाणी काही अं, तरुण मित्र बसले आहेत, आपण अं, त्यांचं पण म्हणणं काय आहे ते जाणून घेऊ, कारण की तरुणांचं मत अं, या निवडणुकीमध्ये खूप महत्त्वाचं असणार आहे. तरुणांचं कल कुठे ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. या दादा नमस्कार.
नमस्ते.
अं, लोकसभेचे इलेक्शन लागले, बारामतीतलं वातावरण सगळं तापलेलं आहे. काय वाटतं यंदा बारामतीतून कोण खासदारकीची शपथ घेईल, ताई घेताल का वहिनी घेताल?
ताईच घेतील ना, ताई घेतील.
बरं, काय सगळ्या जनतेचं कल ताईकडे एकतर्फी दिसायला लागलाय, काय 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 कारण काय?
हे कारण काय म्हणजे त्यांनी गेल्या पंधरा वर्षात विकास कामं तर होतच राहतात, परंतु शेतकऱ्यांचे प्रश्न असतील विधानसभेत लोकसभेत पोटतिडकीने त्यांनी मांडल्यात.
हम्म. बर. हम्म.
कमीत कमी मांडणारा तरी शेतकऱ्यांचा प्रश्न मांडणारा मला वाटते पाचशे अठ्ठेचाळीस खासदारांच्यात ताईंच्या एवढे मांडले नाहीत कोणी प्रश्न.
बर.
आणि वहिनींचं काय ते पण अजितदादा काय नेतृत्व चांगलं आहे, परंतु अचानक असं कुठं काय शक्य होणं काय वाटत नाही आम्हाला तरी.
बर.
कारण का की अजितदादा बी विकास पुरुषच आहे, परंतु डायरेक्ट ते आता त्यांनी ज्या प्रकारे हे केलं आहे त्याच्यामुळं लोकांची एक भावनिकतेचा मुद्दा आहे.
हम्म.
साहेबांचं वय आज चौऱ्याऐंशी आहे, ताईंचे विकास कामं आहेत, त्यांचे लोकसभेतले अनुभव दांडगा आहे, त्या हिशोबाने लोक जरा ताईंनाच पसंती देतील.
बर. भावनिकतेच भावनिकतेच्या मुद्द्यावर जास्त मतदान होईल असं वाटतं यावेळेस?
नाही, असं काय नाही आहे, विकास कामं पण आहेत. आज आमच्या भागापुरतं बोलायचं झालं तर जो इंडिया आघाडीचा घटक पक्ष आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, त्या पक्षाचे आमदार आहे तिथं संजयजी जगताप, त्यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे गेल्या साडेचार वर्षामध्ये कामं झाल्यात.
हम्म. हम्म. बर. बर.
दोन वर्ष कोरोनाचा काळ असताना सुद्धा त्यांनी त्यांच्या माध्यमातून त्यांच्या संस्थांच्या माध्यमातून लोकांना फार खाण्यापिण्याच्या सहित सगळी काळजी घेतली.
हम्म. हम्म.
आणि आज ते ज्या प्रकारे ताईंच्या बरोबर या ठिकाणी त्यांची खंबीर साथ आहे त्या पद्धतीने ताई पण ताईंना पुरंदरमध्ये अतिशय इथून पूर्वी पण चांगलं मतदान झालेलं आहे आणि ह्या वेळेस तर उच्चांकी मतदान होईल, कारण विकास कामं बी आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी भरपूर झालेली आहेत या भागामध्ये.
चांगलं बर. बर. बापूंनी माघार घेतली, विजय बापूंनी, त्याचा कुठेतरी फटका बसेल यावेळेस सुप्रिया सुळेंना असं वाटतंय का?
नाही, ऐका ना, त्याच्यावर काय बोलण्याचं आमचं काम नाही आहे, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न होता. बापू पण मोठे नेते आहेत, शेवटी तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांनी माघार
नाही, फटका सुप्रिया सुळेंना बसू शकतो असं वाटतं का? आता कुठेतरी काटेकी टक्कर होईल असं वाटतंय का एकतर्फी लढत होईल?
नाही, असं असं काय वाटत नाही आहे.
हम्म.
उलट जे स्वाभिमानी जनता जे बापू म्हणायचे की साडेपाच लाख पाच लाख ऐंशी हजार स्वाभिमानी जनतेसाठी मी ह्या रणांगणात उतरतोय, ते माघार घेतल्यामुळं मला तर उलट असं वाटतं की ती जी स्वाभिमानी जी पाच लाख ऐंशी हजार काय जनता आहे त्यातली अर्धी तरी ताईंच्या बाजूने स्वाभिमान जपण्यासाठी उभे राहील, असं मला एक सर्वसामान्य मतदार म्हणून वाटतं.
हम्म, हम्म. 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 बर. बर.
अ, आणखीन बाबा आहे तिथं. बाबा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय वाटतं आता लोकसभेचं इलेक्शन लागलंय, अ, यंदा बारामतीतून कोण खासदार होईल? supriya sule परत होतील का कुठेतरी नवीन चेहरा अ, वहिनींच्या रूपाने बघायला भेटेल?
सुप्रियाताई.
सुप्रियाताई का बरोबर? सगळ्यांचं लक्ष, सगळ्यांचं मत सुप्रियाताईंकडे जात.
शेतकऱ्यांचे काही वारीच येत ना ते,
बरं
त्याच्यामुळे सुप्रियाताई खासदार होऊ शकते.
बरं,
चांगले लीडने येतील ते.
लीड येतील.
हो.
काय वाटतं, घासून अ, हे होईल कुठेतरी का?
नाही नाही, काही नाही, का सगळेच नाही होणार एवढी तेवढी.
हां, एकतर्फी लढत होईल.
एकतर्फी एकतर्फी नाही जरी झाली तरी पण येणारच शेती.
बरं, काटेकी टक्कर झाली तरी सुप्रिया सुळेच येतील.
सुप्रिया सुळे येणार, प्रश्नच नाही.
बर. बाबा नमस्कार, बरी का तब्येत?
नमस्कार. तब्येत चांगली.
बर, लोकसभेचे इलेक्शन लागले, काय करायचं आता यंदा?
हा हा.
supriya sule का सुनेत्रा वहिनी?
आता सुनेत्रा वहिनी जर केली तर ती भाजप काय त्यांचं चालून देत आहे का?
बर
मग आमची सुप्रियाताईच बरी आहे. निदान शेतकऱ्यांची निर्यात फिर्यात अमकं तमकं निदान नाही झालं तर बॉम्ब तर मारते ना तिकडे जाऊन, आहे का नाही?
बर,
आता ह्यांचं कोण ऐकतंय तिथं? आता तुम्ही बघताय ना, ते शिवसेनेत गेलेले चार पाच आमदार झाले मोकळे.
हम्म
असंच यांचं सगळं.
बर,
सुप्रियाताईच बरी आहे आपली, त्यांनाच आम्ही मतं देणारे बहुतेक सगळे.
ठरलंय म्हणायचं.
ठरलं नाही, सगळं मनानेच लोकांनी ठरवले.
हां, बर
ठरवायला कोणाला मनावच लागत नाही. जी ती म्हणते सुप्रियाताईच बरी आहे. आता हे कांद्याची परिस्थिती काय केली त्या लोकांनी, त्याच्यामुळे त्याचं सुप्रियाताईलाच मत देणार लोक.
बर. अ, वरती केंद्रात मोदी सरकार आहे, काय सांगताल मोदी सरकारबद्दल?
अहो मोदी सरकार केंद्रात आहे, पण ती मोदी सरकार इकडे कुठल्या भागात आहे? निदान बॉम्ब माराय आमचा सुप्रियाताई पाहिजे ना तिथं.
बर
ते बॉम्ब मारले तरी थोडा फरक होतोय आमच्याकडं, असं आहे.
बर, काय अपेक्षा आहेत अजून होणाऱ्या खासदारांनी काय कामं केले पाहिजेत भागात?
अहो काम म्हणजे ही रस्ते पिस्ते अमकं तमकं किंवा ही निर्यात फिर्यात असलं केलं पाहिजे शेतकऱ्यांना.
बर
शेतकऱ्यांना रस्ता आणि निर्यात पाहिजे, दुसरं काय पाहिजे आहे का ना?
हम्म
हमी भाव. आता हे शेतकऱ्यांच्या मालाला आहे का बाजार?
बरोबर.
सगळ्यां हां कांदा पिंद त्याला बाजार पाहिजे कांद्याला.
हम्म
आता दहा वर्ष झालं कांद्याला बाजारच नाही आमच्या.
बर.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी पिकं करायची तरी काय?
निर्यात बंद करून टाक.
हा, अशामुळे कसं आहे की आम्हाला ती सुप्रियाताईच बरी पडते.
दादा इकडे गेल्यात आता भाजप सोबत, ताकद वाढली असं वाटत नाही का दादाची?
अहो दादाची ताकद, त्यांची ताकद वाढली, पण दादाची काय ताकद वाढायची?
नाही वाढली.
हा, कशी काय वाढेल दादाची ताकद? आता दादा त्यांच्यात गेल्यात का दादाचा पक्ष आहे का तो आता? असं होतंय ना.
बापूंनी पण माघार घेतली आता पुरंदरमधून.
नाही, बापूंनी घेतली माघार, पण आता ती आहे यांचं चाललंय बरोबर.
हां
सुप्रियाताई बरोबर करील आमची ती सुप्रियाताई, तिच्यावर भरवसा आहे आमच्या लोक
बर, काय साहेबांकडे बघून मतदान होतंय का ताईंना?
साहेबाकडे बी आणि सुप्रियाताई बी चांगलीच आहे तशी.
काम पण चांगलं आहे.
हा, सुप्रियाताईचं काम चांगलं आहे.
बरोबर. बरं, ठीक आहे, धन्यवाद. आता आपण बघितलं काय ग्रामस्थांच्या असेल तरुणांच्या आपण अ, मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अ, जवळपास सगळ्यांचा कल जो दिसतोय तो सुप्रिया सुळेंच्या बाजूने दिसतोय, कारण की सुप्रिया सुळे यांनी केलेली कामं अ, परत एकदा सुप्रिया सुळेच या बारामती मतदारसंघातून खासदारकीची शपथ घेतील असं या याच्यातून वाटतंय. अ, आपण अजून काही भागातील काही गावातील लोकांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.